उडला का? हा, मग बरं झालं. चार स्पीकर उडले म्हणून हे असं झालं, त्याच्यामुळे तो आवाज कमी झाला. उडले की समजते. राजा राम राम राम, राजा राम राम राम, राजा राम राम राम, सीता राम राम राम, राजा राम
राम राम राम, राजा राम राम राम,
राम राजा राम राम राम, सीता राम राम राजा राम राम राम, राजा राम राम राम, राजा राम राम राम, सीता राम राम राम.
राम राम, राजा राम राम राम, राजा राम राम राम, राजा राम राम राम, सीता राम राम राम.
तुमचे स्पीकर चालू आहेत ना? काय सांगत होतो? रामायण. काय म्हटलं? फुलं आणायला गेलते कोण? मुख्य मार्गाने निघाले. मुख्य मार्गावर सगळी मिथिला गोळा झाली. त्या मार्गावर महाल होते महाराज. पूर्वीच्या घराची पद्धत होती, प्रत्येक घराला गॅलरी लावायची है ना, अशी गॅलरी लावायची, लाकडाची गॅलरी. त्या गॅलऱ्या होत्या. त्या वरच्या गॅलरीमध्ये सगळ्या स्त्रिया उभ्या होत्या आणि समोर वटे होते. वटे, आता वटे आहेत, वट्याच्या पुढे गोटे आहेत, गोट्याच्या पुढे खुटे आहेत, त्याच्या पुढे बैल आहेत. वटे, वट्याच्या पुढे गोटे, गोट्याच्या पुढे खुटे आणि खुटेच्या पुढे बैल. जायचं कुठून आपण? मिथिलेला मार्ग समांतर आहेत. घराच्या समोर ओटे आहेत, वर गॅलऱ्या आहेत. प्रभूला पाहण्यासाठी सगळ्या स्त्रिया त्या गॅलरीमध्ये मर्यादेने उभ्या राहतात, सगळे पुरुष खाली उभे राहतात.
पुरुष हे ज्ञानमयी आहेत म्हणून खाली उभे आहेत, स्त्रिया भक्तिमयी आहेत म्हणून वर उभे आहेत. भक्तीचं स्थान ज्ञानापेक्षा मोठं आहे म्हणून वर आहेत. ज्ञानाला खाली उभं राहावं लागतंय. एक दुसरं असं आहे की जो माणूस समांतर उभा आहे त्याला त्याला पुढचा माणूस जवळ आल्याशिवाय दिसणार नाही. जो माणूस वर उभा आहे त्याला मात्र दुरूनच त्या माणसाचं दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत रामप्रभू यांच्या जवळ येत नाही तोपर्यंत यांना समजत नाही, यांना दिसत नाही. पण स्त्रियांना मात्र दुरून दिसल्याशिवाय राहत नाही. अर्थात रामप्रभू पुढे चालतायत, लखनजी पाठीमागे चालतायत. पुरुषांना बोलण्याचा अधिकार नाही, स्त्रियांना मात्र वेदाने बोलण्याचा अधिकार दिला, शास्त्राने बोलण्याचा अधिकार दिला, पुरुषांना बोलण्याचा अधिकार नाही. याचा अर्थ ज्ञानाला बोलण्याचा अधिकार नाही. उगीची बैसावे मौन्य रूप, ज्ञानाला काय बोलण्याचा अधिकार आहे? ज्ञान ज्यावेळेला प्रभूकडे पाहते त्यावेळेला प्रभूकडे पाहत असताना विचार करते की अरे तुला म्हणायचं काय?
तुझ
सगुण म्हणो की रे तुझ
निर्गुण रे, तुझ सगुण म्हणो के निर्गुण रे, सगुण निर्गुण एक गोविंदु रे, म्हणते गोविंदु रे, म्हणते गोविंदु रे, तुझ
निर्गुण तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे.
तुझ.
सगुण म्हणावं तर तू निर्गुण आहेस, निर्गुण म्हणावं तर तू सगुण आहेस, काय बोलावं तुझ्याशी? आणि म्हणून ज्ञान मौनात आहे, स्त्रियांना बोलण्याचा अधिकार आहे, आजही तो अबाधित आहे. स्त्रिया चर्चा करतायत. मला असं वाटतं ही मंडळी एकत्र आल्यानंतर बोलणार नाही असं कधी घडणारच नाही. चार महिला एका घरात बसल्या होत्या.